संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल ते सोनाळा मार्ग खड्ड्यांनी विदीर्ण, अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणावर प्रश्नचिन्ह. वरवट बकाल ते सोनाळा मार्गावरील खड्डे, विकासाच्या वचनांना दिलेला प्रत्यक्ष प्रत्युत्तर. वरवट बकाल येथील सौंदर्यीकरणाचे काम पूर्ण झाल्यानंतर काहीच अंतरावर वरवट बकाल ते सोनाळा टुणकी बावनबीर व तेल्हारा जाणाऱ्या मार्गावर अतोनात खड्ड्यांनी नागरिकांचे हाल सुरूच आहेत. पावसाळ्याच्या सुरुवातीपासून पडलेले हे खड्डे आजतागायत कायम असून पावसाळा उलटून गेला तरी संबंधित बांधकाम विभाग मात्र आंधळेपणाचे नाटक करीत असल्याचा आरोप नागरिकांमधून होत आहे. या ठिकाणी पडलेल्या खड्ड्यांच्या जवळच श्री नागेश्वर महाराज विद्यालय तसेच दोन पेट्रोल पंप असल्याने दररोज शेकडो विद्यार्थी, दुचाकीस्वार व वाहन चालकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. विशेष म्हणजे अनेक दुचाकीस्वार घसरून अपघातग्रस्त झाले असून काही दूध वितरण करणाऱ्या चालकांनाही किरकोळ दुखापती झाल्या आहेत. तरीही या गंभीर स्थितीकडे बांधकाम विभागाचे अधिकारी दुर्लक्ष करीत असल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. बुलढाणा जिल्ह्यातील राजकीय नेत्यांचेही अनेक दौरे या वरवट ते सोनाळा मार्गावरून झाले, पण त्यांचे लक्षही या खड्ड्यांमध्ये कधीच पडताना दिसले नाही, असा थेट सवाल समाजसेवक भारत भाऊ इंगळे यांनी उपस्थित केला आहे. स्थानिक नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत होत असून प्रशासनाने तातडीने दुरुस्तीचे पाऊल उचलावे, अन्यथा मोठा अपघात घडल्यास त्याची जबाबदारी संबंधित विभागावर टाकली जाईल, असा इशाराही नागरिकांनी दिला आहे.
बांधकाम खातं जळगाव आणि खामगाव या ठिकाणी कोणीच लक्ष देऊ शकत नाही, असे गड्डे पडलेले आहे. आपल्या तालुक्याचा विकास अजून झाला नाही, अपुरे कामं राहिले. त्याच्याकरता BNC आणि खातं आणि जिल्हा परिषद पंचायत समिती हे जवळजवळ आलेली आहे. त्याकरता हे लोकशाही पद्धत उजळलेली आहे. या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून पावसाळा निघून गेला, अजून या कर्मचाऱ्याचं लक्ष नाही. आंबीर आणि सोनाळा आणि टुनकी या ठिकाणी हे लोक आमदार खासदार येऊन गेले, त्याकरता त्यांना गड्ड्याचा हवा लागली नाही. तेव्हा ते पंचर झालं नाही अजून त्याची आमदार खासदाराची, म्हणून ते पंचर या ठिकाणी झालेलं आहे.
या ठिकाणी इकडे शाळा आहे, शाळा आहे, विद्यार्थ्यासाठी रोड चांगला नाही आणि बरे 2-3 वर्षापासून या ठिकाणी पायदल पायदल चाललेले लोक आहेत. जेव्हा विद्यार्थी पायदल चालतात या सोनारा रोडनं एकलारा एकलारा शाळा आहे, एखाद्या व्यक्तीची हे दाट शक्यता असते. ॲक्सिडेंट झाला तर हे कोण लक्ष देणार आहे? हे ब्याऐंशी हे टाळाटाळ केलेलं आहे.